हे बघा, हे सगळं आता काढलेलं आहे इथे. हे कोळंबीचा रस्सा आहे. अच्छा तर ऐ गोंटी, मला ना एक गोष्ट दाखवायची होती. बघा ना, म्हणजे आपल्या इंडियामध्ये कसं असतं, टिटवाळाला डीजी वनच्या समोरच ना. हा, टिटवाळा ईस्ट. ठीक आहे, सांगा. Hello guys, welcome back to Priyurom vlogs. आणि आज आहे बावीस बावीस सप्टेंबर आणि आज श्रावणानंतरचा आणि गणपतीनंतरचा पहिला weekend आहे. तर खूप दिवसापासून आता नॉनव्हेज वगैरे बंद होतं, त्याच्यामुळे आता आम्ही नॉनव्हेज घ्यायला जातो आहे. दर रविवारी आधी आमच्याकडे नॉनव्हेज असायचं, पण मध्ये श्रावण आणि गणपतीमुळे ते बंद झालं होतं. तर आता आम्ही नॉनव्हेज घेण्यासाठी बाहेर जातो आहे. त्यानंतर आम्ही एक नॉनव्हेज म्हणजे फिश किंवा हे घेतो, चिकन वगैरे जे काही आहे ते घेतो आणि ते एका मावशींकडे आम्ही बनवून घेतो. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मी लगेचच रेडी होते आणि तुम्हाला दाखवते पुढचा प्रवास. शोनो, कुठे जायचं बेटा? भूर भूर जायचं ना शोनू? शोनू, काय चाललंय बाळू? अरे खाली. हा शोनू, इकडे बघ. ऐ ऐ ऐ शोनू, चलो, कुठे जातो बेटा तू? हा.
बेल्ट लाव. अरे बेल्ट लाव ना. ठीक आहे, कसा लावतोस तू? हा बेल्ट लाव. हा
<laughs> ऐ. सांगा ना.
सुरमई,
हा ते सांगतील बघ.
हा, कोणती ही का?
सुरमई, कुपार, वाम,
हा हा,
पापलेट,
पापलेट आहे. हा,
प्रॉन्स,
कोळंबी. हा,
बांगडं,
अच्छा
छोटी सुरमई,
अच्छा.
हे रावस,
हम्म हम्म
बारीक कोलंबी,
हम्म.
हे बांगडं,
बोंबील राहिलं
हे बोंबील,
बरोबर.
आणि मांदेली, छोटी मांदेली पण
मांदेली,
बरं बरं, ओके. एवढं सगळं फिश आहे का?
हा शेवटचा मासा बघ.
हा,
मुशी,
काय
अच्छा.
शार्क.
चार
सकाळी सकाळी भरपूर मासे होतात बारीक बारीक.
बरं. सकाळी किती वाजेपासून राहता तुम्ही इथे?
नऊ
नऊ ते संध्याकाळी?
संध्याकाळी दुपारी तीन दोन पर्यंत असतं, संध्याकाळी चार तर नऊ पर्यंत असतं.
हा. अच्छा, ओके. अ, टिटवाळाला डीजी वनच्या समोरच ना?
हा,
हा, टिटवाळा ईस्ट. ठीक आहे.
ते मोठं छोटं कसं असतं ते डोके बिके काढून द्या, असंही खात नाही मी ते. रडतो तो मग आम्ही बाहेर आलो तर. पाडला
आता काय
हे सुरमई पाव किलो उशीर आलो आज.
किती पीस काढू?
तर अ, आमचं घेऊन झालेलं आहे. कोणत्या कोणता फिश घेतला आपण? रावस.
आपण रावस घेतलेला आहे आणि
रावस सुरमई बाळासाठी, त्याच्यानंतर कोळंबी घेतली.
हा सुरमई घेतली.
चांगलं श्रावण आणि गणपती नंतरचा पहिला weekend म्हणजे. अच्छा, तर ऐ गोंटी, अरे बापले, चोनूला शूटिंग करता आलं बेटा. तू पण ब्लॉगर होशील, मोठा ब्लॉगर. हा
तेव्हा अजून काय काय
हा, ही आपली नदी. मागे आपण काळू नदीचा व्हिडिओ शूट केला होता, पाहिला असेल तर. तेव्हा किती पाणी होतं आणि आता किती पाणी आहे. कमी झालं आता खूपच.
पुष्कळ कमी झालं
तेव्हा इथपर्यंत पाणी होतं वरपर्यंत.
बऱ्यापैकी.
हो. असं एकदमच कसं काय कमी होऊन जातं?
हा वाहून जातं पाणी आता काय. आणि बराच दिवस झाला पाऊस नाही.
हे ना ह्याचे असे पराक्रम सुरू आहे. त्याचे पप्पा गेलेत नॉनव्हेज आणायला, तोपर्यंत आम्ही गाडीत बसलेलो होतो. आणि हे बघा ह्याचे असे पराक्रम चालू आहेत. बेटा अ, ओमचे पप्पा गेलेले आहेत आता ते बनवून घ्यायला मावशींकडून. आम्ही जे घेतलेलं होतं ना फिश आणि ते नॉनव्हेज सगळं, तर ते बनवून घेतो आम्ही एका मावशींकडून. तर ते मावशींकडे आता बनवायला गेलेले आहेत. अ, आम्ही कारमध्येच बसलोय आणि अ, बघा आता चनू चनू. रेडीमेड आणण्यापेक्षा ना आम्ही असं बनवून घेतो. त्यांची टेस्ट खूपच सुंदर असते, अगदी त्यांच्या स्टाईलमध्ये बनवतात ते, कोकणी स्टाईलमध्ये वगैरे अप्रतिम चव असते. अ, नेहमीच आम्ही त्यांच्याचकडे बनवून घेतो. अ, तुम्ही टिटवाळाला राहत असाल तर तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून घेऊ शकता त्यांच्याकडे. अ, आपली काळू नदी आहे ना, काळू नदीच्या थोडंसं पुढे आलं ना की अ, तिथे त्यांचं एक रेस्टॉरंट आहे, असं हॉटेल टाईप आहे, छोटं हॉटेल आहे, पण बेस्ट, एकदम बेस्ट चव अशी खूप छान लागते. अ, मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघायला काहीच हरकत नाहीये. ऐ मला वाटतं आज खूप जास्त गर्दी पण आहे तिथे, कारण अ, श्रावण आणि गणपती झाल्यानंतर अ, पहिला वीकेंड आहे, मला वाटतं त्याच्यामुळे अ, खूप जास्त गर्दी असणार आहे त्यांच्याकडे, मावशींकडे, कारण व- वेळ लागतोय बऱ्यापैकी अ, ह्याच्या पप्पांना तिथून यायला. अ, हॅश.
आता तुम्ही बघू शकतात, जयेश आता सुरमईला मॅरिनेट करतोय आणि रावसला सुद्धा मॅरिनेट करतोय आणि खास आगरी कोळी स्टाईलमध्ये तो आता ते फ्राय करणार आहे. आम्ही इथे या धाब्यावरती साधारण दोन हजार चौदापासून आम्ही येत होतो. आता बऱ्यापैकी यांनी हा तो डेव्हलप केलेला आहे आणि खूप चांगली चव इथे मिळते. ना नाना नानींचा धाबा म्हणून हा ओळखला जातो आणि हा त्यांचा मुलगा जयेश. आणि असं नाही आहे की जयेशने हा कारभार सांभाळला, तर जयेशचं ग्रॅज्युएशनसुद्धा झालेलं आहे, पण गुलामी रक्तात नाही म्हणून हे आता एक त्यांचा पुढचा व्यवसाय चालू ठेवणार आहेत.
अ, मला ना एक गोष्ट दाखवायची होती. बघा ना, म्हणजे आपल्या इंडियामध्ये कसं असतं, हे बघा इकडे, येथे कचरा टाकू नये, येथे यहाँ कचरा डालना मना है. आणि तिथेच बघा किती पचापच कचरा टाकून ठेवला लोकांनी.
काहीतरी दिसलं मला. आपल्या इथे असंच असतं, जिथे पार्किंग लावू नका म्हणताय तिथेच आपण पार्किंग सुद्धा लावतो. बरेच बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा होतं. आणि इथे कचरा टाकू ना नका सांगितलंय तरीही लोक तिथेच कचरा जाऊन टाकणार.
बोललोय मी त्याच्यात, मी बोललोय त्याच्यात.
खूप गर्दी होती, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे ह्यांना लेट झालं. तर ते सुद्धा मी थोडंसं जितकं कव्हर केलेलं आहे ते सगळं मी दाखवेल तुम्हाला. तर आम्ही आता निघतो घरी, मस्त खाऊयात. हे आहेत ना मयूरचे पप्पा आहेत ना, आपले हे ओमचे पप्पा आहेत ना, तिथून भाकरी आणायला राहिलं, कारण तिथे ना खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे तिथे भाकरी काही मिळाली नाही. तर त्याच्यामुळे आम्ही आता इथून ते भाकरी आणायला गेले. भाकरी म्हणजे तांदळाची भाकरी, स्पेशली ह्याच्याबरोबर आहे ना तांदळाची भाकरी खायला खूप मजा येते, त्याच्यामुळे आम्ही तांदळाचीच भाकरी घेतो. आज एकदम एक्सायटेड मोडमध्ये पण आम्ही एकदम सगळं खूप दिवसांनी नॉनव्हेज खायला मिळतं आणि त्यातलं तर ते मावशींच्या हातचं, बापरे. भाकरी पण थोडे जास्त आणायला सांगितलंय त्यांना. बाळू पण एक्सायटेड आहे ना? बाळू तू काय खाणार बेटा? चिकन, चिकन, फिश, फिश खाणार, फिश, फिश खाणार तू, फिश खाणार आहे तो, फिश खाणार. हे बघा, हे सगळं आता काढलेलं आहे इथे. हे कोळंबीचा रस्सा आहे, हा चिकन, हे मटन आणि हे आपली सुरमई आणि रावस. सुरमई आहे ना थोडंसं मी खात होते, थोडं बाळा पण खात होता, त्याच्यासोबत कांदा, टोमॅटो, हे सगळं चाललंय जेवण. अगदी टेस्टी आहे, खूपच छान आहे. चव घेऊन पाहिली, अगदी मस्त झालेलं आहे. तुमच्याकडे पण नक्की काय आहे ना वीकेंडला, श्रावण झाल्यानंतरचा, गणपती झाल्यानंतरच्या वीकेंडला नक्की काय बनलं कमेंट बॉक्समध्ये मला येऊन सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.